नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मला खूप साऱ्या ताई व दादांच्या कॉमेंट्स असतात की ताई असा एखादा मंत्र सांगा, तो छोटा असावा, अगदी प्रत्येक जण त्याचा वापर करेल आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ना, तुम्ही फक्त एक इच्छा मनामध्ये ठेवून जर या मंत्राचं चॅन्टिंग तुम्ही केलं, या मंत्राचा जप तुम्ही केला, तर हा मंत्र असा आहे, तुम्ही जी इच्छा मनामध्ये ठेवून याचा जप करताय ती इच्छा तर पूर्ण करेलच करेल आणि तुमची जी इच्छा होती ना, तुमची जी अपेक्षा आहे त्यापेक्षा तुम्हाला 10 पट जास्त देईल. पण त्याचबरोबर तुमच्या लाईफमध्ये जे कोणते ब्लॉकेजेस आहेत, ज्याचा तुम्ही विचारही केला नव्हता, की अशा काही गोष्टी की त्या तुम्ही सोडून दिल्या होत्या की ह्या गोष्टी पुढे कधी होतील का नाही, चला जाऊ दे, माझा इथे पैसा अडकलेला होता तो कधी मला मिळेल का नाही, ही ऑर्डर मला मिळेल का नाही, माझ्या मिस्टरांचं प्रमोशन होईल का नाही, आमचा तो प्लॉट विकेल का नाही, आमचं स्वतःचं घर होईल का नाही, माझ्या मुलाला एवढ्या पगाराचा जॉब लागेल का नाही, म्हणजे ज्या तुमच्या गोष्टी तुम्ही हे होतात की होईल का नाही, होईल का नाही, त्या गोष्टी सुद्धा एवढ्या मॅजिकली जादुई प्रकारे होतील की तुमचं तुम्हालाही कळणार नाही की माझ्या लाईफमध्ये हे काय होतंय, कशा माझ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पटापट पटापट व्हायला लागलेल्या आहेत. जे सगळे ब्लॉकेजेस आहेत ना ते ओपन करून तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये लव्ह, प्रेम, money, abundance, good health, luxurious life, rich lifestyle जे म्हणता येईल की लक्झरी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना, जे भौतिक सुख ज्याला आपण म्हणतो, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळवून देईल हा फक्त एक वाक्य 3 शब्दांचा असणारा मंत्र. आता हा जो मंत्र आहे, महिला पुरुष, लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण म्हणू शकतात. याची सुरुवात कधी करायची बघा, जर तुम्ही हा जेव्हा कधी व्हिडिओ बघणार, 2-4 दिवसांमध्ये जर पौर्णिमा येणार असेल तर पौर्णिमेपासून तुम्ही संकल्प करून 40 दिवसांसाठी हा जो मंत्र आहे ना तो म्हणायला सुरुवात करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. पण पौर्णिमा खूप लांब आहे ताई, व्हिडिओ आम्ही आत्ता बघितला, तुम्हाला वाटलं ज्या दिवशी व्हिडिओ बघितलाय त्या दिवशीच मला सुरू करायचंय, तुम्ही त्या दिवशी हा मंत्र म्हणायला सुरुवात करू शकता, काहीही हरकत नाही. पण बऱ्याच जणांचं एक असतं की ताई नाही, दिवस सांगा, वार सांगा, तर पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार यापैकी कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. आणि वाटलंच की नाही चला मी आज व्हिडिओ बघितलाय, तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघाल त्या दिवशीपासून हा मंत्र म्हणायला तुम्ही सुरुवात करू शकता. हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला बेडवर बसायचं नाहीये, अंथरुणावर बसायचं नाहीये, तुम्ही खुर्चीवर बसू शकता, तुम्हाला जर खाली बसता येत नसेल तर खुर्चीवर बसू शकता किंवा जमिनीवर जर बसणार असाल तर एखादं आसन वगैरे घ्यायचं आहे, त्यावर बसायचं आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. घरामध्ये कुठेही बसून म्हणा, काहीही हरकत नाही. पण तुम्ही जर देवघरासमोर बसून देवासमोर जो आपला नॉर्मल तेलाचा दिवा असतो तो लावला, त्याच्यासोबत एक तुपाचं निरांजन लावलं, सुगंधित अगरबत्ती धूप तुम्ही लावली आणि त्यानंतर हा मंत्र जर म्हटला तुम्ही कंटिन्युटीमध्ये दररोज वेळ एकच असावी. पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय त्या दिवशी जी वेळ तुम्ही निश्चित केलेली आहे पूर्ण 40 दिवस त्याच वेळेला हा जो मंत्र आहे तो म्हणण्याचा प्रयत्न करा आणि ज्या जागेवर तुम्ही सुरुवात केली होती त्याच जागेवर बसून हा मंत्र म्हणायला सुरुवात करा. असं का म्हटलं जातं बरं? जागा तीच असावी, आसन तेच असावं आणि वेळ पण तीच असावी, कारण त्या वेळेला ती जागा जी असते ती पण ती जी तिथली एनर्जी असते ना, ती सकारात्मक ऊर्जा, तुम्ही तिथे मंत्र जाप करून करून तिथे एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि ती वेळ झाली की ती सकारात्मक ऊर्जा तुम्हाला अट्रॅक्ट करत असते. तुम्हाला कसं वाटतं की चला आता माझं टायमिंग झाला आहे, माझा मंत्र जाप करायचा, तर त्याच वेळेला ती ऊर्जा सुद्धा तुमच्या ऊर्जेची म्हणजे तुमची वाट बघत असते की हा व्यक्ती कधी येईल, कधी चॅन्टिंग करेल आणि त्या दोन ऊर्जा एकत्र येतील आणि तुमचं मॅनिफेस्टेशन जे आहे, तुमचा रिझल्ट जो आहे तो अधिक लवकर तुम्हाला मिळतो. तर यामागे अशा गोष्टी आहेत म्हणून सांगितलं जातं की कोणतंही रिच्युअल तुम्ही करता, जसं की 21 दिवसांचं, 40 दिवसांचं, तर तेव्हा तुमची जागा एकच असावी, आसन एकच असावं आणि टायमिंग एक असावा. आता एखाद्या दिवशी जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही टायमिंग चेंज केला तरी चालेल, असं काही नाही, पण दररोजचा टायमिंग एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. कधी अडचण आली तर काही हरकत नाही. कोणत्या वेळेला या मंत्राचा जप करायचा आहे? सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून तुम्ही या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. आंघोळ न करता वगैरे पारुशानं या मंत्राचा जप करायचा नाहीये, चॅन्टिंग करायचं नाहीये. दुसरं, तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर या मंत्राचा जप करू शकता. तिसरं, संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते देवासमोर दिवा लावायचा आणि त्यानंतर या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आणि ह्या तिन्ही वेळेला तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी तुम्ही उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही या मंत्राचा जप चॅन्टिंग तुम्ही करू शकता. याचे रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील. सुरुवात कशी करायची? तुम्ही जिथे कुठे मी सांगितलं तुम्ही तिथे बसला, त्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही सेवा करताय तर देवघरासमोर बसूनच करा. संकल्प घ्या. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या दिवशी तुम्ही 40 दिवसांचा संकल्प करा. ताई 40 दिवस आम्हाला शक्य नाही, कमीत कमी 21 दिवसांचा तुम्ही संकल्प करा. 21 दिवसांपेक्षा खाली येऊ नका. 21 दिवसांचा संकल्प करायचा आहे. कोणत्या इच्छेसाठी, जसं की मी तुम्हाला सांगितलं मिस्टरांचं प्रमोशन व्हावं, मुलाला नोकरी लागावी किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालावा किंवा घरामध्ये बरकत व्हावी किंवा तुमचं कोणतं एखादं पैशाचं काम असेल ते व्हावं, जे काही, किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये लक्झरी जे जे म्हणजे असं काही नाही की ही गोष्ट तुम्ही या मंत्राने तुम्ही सिद्ध करू शकत नाही किंवा प्राप्त करू शकत नाही. अगदी आयुष्यामध्ये तुम्ही एक गोष्ट मागाल ना तर तुम्हाला 1000 गोष्टी मिळतील, एवढा पॉवरफुल असा हा मंत्र आहे. मंत्र कोणता आहे? ओम वसुधरे स्वाहा, ओम वसुधरे स्वाहा, ओम वसुधरे स्वाहा. तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प केला, त्यानंतर तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं आहे आणि तुम्ही कितीही दिवसाचा संकल्प करा, 40 दिवस असू द्यात किंवा 21 दिवस असू द्यात, तुमचं इंटेन्शन, तुमची इच्छा ते 40 दिवस एकच पाहिजे. आज एका इच्छेसाठी, उद्या एका इच्छेसाठी असं नाही करायचं. सुरुवातीला तुमच्या डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं आणि त्यानंतर या मंत्राचा जप करायला सुरुवात करायचा. मंत्राचा जप किती वेळा करायचा? 11 माळी करा, 16 माळी करा, 5 माळी करा, 7 माळी करा, काहीच शक्य नाही दररोज एक माळ घ्या. ताई आम्ही माळ घेऊ शकत नाही, टायमिंग लावा, रोज 10 मिनिटं करा, रोज 15 मिनिटं करा, रोज अर्धा तास करा. टायमिंग पण लावू शकत नाही. तुम्हाला जोपर्यंत वाटतं की मला एवढा वेळ, माझा अर्धा तास किंवा असं टायमिंग न बघता मी एवढा वेळ करू शकते, रोज तेवढा वेळ करा तरी सुद्धा चालेल. पण हे चॅन्ट करण्यामध्ये, हे जप करण्यामध्ये रेग्युलॅरिटी हवी. आज एक दिवस केला, 2 दिवस केला नाही, चौथ्या दिवशी केला, परत 3 दिवस केला नाही, असं चालणार नाही, तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि हो, ट्रस्ट महत्वाचा आहे, विश्वास महत्वाचा आहे. आता मी सांगितलं 21 दिवस, 40 दिवस, पण त्या 21 दिवसातले 11 दिवस तर तुम्हाला तुमचं कॉन्सन्ट्रेशन बसायला, तो मंत्र तुमच्या लक्षात यायलाच तुम्हाला लागेल. कारण डोक्यामध्ये तर तुम्ही मंत्र म्हणताय, पण तुम्ही मनाने तुमच्या डोक्यामध्ये विचार तिसरेच, तुम्हाला कसा रिझल्ट मिळेल. त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन महत्वाचं. तुमच्या डोक्यामध्ये फक्त तुमचं इंटेन्शन, तुमचं जे लक्ष आहे किंवा तुमचं जी इच्छा आहे ती, आणि मुखामध्ये तुमच्या तोंडामध्ये हा मंत्र. मंत्र तुम्ही मनातली मनात म्हणू शकता किंवा किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये तुम्हाला हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आता रोज फक्त मनामध्ये आज 10 दिवस झाले अजून तर मला काहीच फरक वाटला नाही, आज 15 दिवस झाले अजून तर मला काहीच फरक वाटला नाही, तुम्हाला अनुभव येणार नाही. तुमच्या डोक्यात जर हे विचार येत असतील तर तुम्ही ही सेवा जी आहे ना ती सोडून द्या, कारण उगीच मग तुमचा पण टाइम वेस्ट आणि परत तुम्ही म्हणणार की असं नाही तसं नाही. पूर्णपणे ट्रस्ट, विश्वास ठेवा आणि विश्वासाने या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि त्याचबरोबर हा जो मंत्र आहे ना तो तुम्हाला ग्राउंडेड ठेवेल. म्हणजे काय, आपल्याकडे बघा आपली आजी पणजी आई नेहमी म्हणायची की कितीही जरी मोठे झालात, कितीही जरी पैसा आला, आपण कितीही जरी श्रीमंत झालो तरी माणुसकी ठेवा, जमिनीवर राहा. तर हा जो मंत्र आहे ना तो तुम्हाला जमिनीशी जोडून ठेवतो. तो तुम्हाला कधीही म्हणजे हवेत उडून किंवा म्हणजे घमंड येणार की तुम्हाला कशाची किंमत नाही राहणार असं नाही. तुमचे जे इमोशन्स जे आहेत की माणसांना मान सन्मान करण्याचे किंवा तुम्ही कितीही जरी पैसा आला, काही हे झालं तरी गर्व न चढणे, तर ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. आणि ही माता जी आहे ती तुम्हाला, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही एका गोष्टीसाठी हा मंत्र म्हणाल, पण ही आयुष्यामध्ये तुम्हाला तुमचे जे सगळे एरियाज आहेत ना, सगळ्या एरियाजमधील तुमचे जे ब्लॉकेजेस आहेत ती क्लिअर करेल आणि तुम्हाला भरपूर पैसा, सक्सेस, यश, उत्तम आरोग्य, तुम्ही जे काही म्हणाल, ज्याची तुम्ही कामना कराल ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला या मंत्रामुळे मिळेल. ओम वसुधरे स्वाहा. पिरियड्स आले तेवढे 4-5 दिवस हा मंत्र म्हणू नका. सुतक आलं ही सेवा स्टॉप करा. पिरियड संपले की दुसऱ्याच दिवशी सेवेला सुरुवात करा, नाही तर 5 दिवसाचे पिरियड आणि सुरुवात केली 10 दिवसापासून, गॅप ठेवला 10 दिवसांचा, असं केलं तुम्ही स्वतःसोबत चिटिंग करताय, तुम्हाला अनुभव येणार नाही. 5 दिवसांचं गॅप, 6व्या दिवशी परत सुरू. सुतक आलं तेवढे दिवस स्टॉप करा, त्याच्यानंतर परत कंटिन्युटीमध्ये करा. याचं उद्यापन वगैरे काहीही नाही, फक्त मनापासून हा मंत्र जपा. आणि 40 दिवस झाल्यानंतरही तुम्हाला जर वाटलं की मला कंटिन्युटी करायचं, कंटिन्यू करा.